मंडळी नमस्कार, Re-Vision सगळ्यांचं स्वागत. सर Re-Vision आपलं स्वागत.
नमस्कार.
<clears throat> शिवाजी महाराजांच्या बद्दल काही ज्या कल्पना प्रसृत झाल्यात सगळीकडे, त्याच्यात एक गमतीशीर गोष्ट अशी आहे की सर्व धर्म समभाव हा शब्द फार जरा त्यांना चिकटवण्यात येतो. पण मी जे काही वाचलंय, जे काही त्याच्यात लक्षात असं येतं की शिवाजी महाराज काय म्हणतो आपण त्याला, हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये स्वच्छ
आग्रही आहेत हो,
मत आहे आणि धर्मांतर वगैरे हे त्यांना मान्य नव्हतं.
नव्हतं.
या संदर्भात त्यांच्या असे कुठे कुठे नोंदी, कुठे उल्लेख, कुठे अशा घटना, काय सांगता येईल का तुम्हाला?
हो, दोन तर सगळ्यांना माहिती असतात, दोन तर मोठ्या प्रमाणात माहिती असतात. एक म्हणजे नेतोजी पालकर, दुसरं बजाजी निंबाळकर. दोन्ही गोष्टी आपल्याला माहिती आहेत.
हो, दोघंही मुसलमान झाले होते, म्हणजे बळजबरी.
दोघे बळजबरीनं मुसलमान करण्यात आलं होतं. त्यातले जे बजाजी निंबाळकर होते, हे बजाजी निंबाळकर महाराजांचे नाते, सैबाई साहेबांचे सख्खे भाऊ.
हो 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 हो.
आणि अफजल खान जेव्हा महाराजांवरती चालून येतो, स्वराज्यावर चालून येतो, तेव्हा महाराजांना काय म्हणतात, टॅक्टिकल वॉरफेअरचा एक भाग आहे, दबाव तंत्र म्हणून तो ऍक्च्युली फलटण लुटतो आणि बजाजींना हत्तीच्या पायाखाली त्याच्यावेळी द्यायच्या ऐवजी मग मुसलमान व्हायला सांगतो.
दबाव दबाव. हम्म. ते सुद्धा पैसे देऊन त्यांनी हे केलं, वाचवलंय वगैरे.
हो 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 हो, वाचवलेलं आहे. आणि मुसलमान करतो.
हम्म.
आणि नेतोजी माहिती आहे, तो किस्साही माहिती आहे की आपल्या मोहम्मद कुली खान झाला, महाराजांना सोडून दोन तिकडे गेला, औरंगजेबाकडे गेला, औरंगजेबानं धर्मांतर करून मोहम्मद कुली खान केलं.
मोहम्मद कुली खान झाला. हा हा.
महाराजांनी या दोघांचं शुद्धीकरण करून घेतलेलं आहे.
हम्म.
शुद्धीकरणाविधी कित्येक वर्ष शतकांनंतर कदाचित परत भारतात झालेला बघायला मिळतो. मुसलमान झाला की तो संपला असं आपल्याकडे हरिहर हाच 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 रेफरन्स आहे.
मला वाटतं हरिहर आणि बुक्कानंतर कदाचित. हा हा.
आणि आपल्याकडे ते असं एक झालं की तो भ्रष्टच झाला की तो आपल्याबरोबर आपल्यात घेणं हा प्रकारच नाहीये.
हो हो हो.
शिवाजी महाराज तो विधी परत करून घेतात, बजाजी निंबाळकरचा पण आणि मोहम्मद आपल्या नेतोजी पालकरांचा, दोघांचाही हा विधीकरण होतो.
नेतोजी.
त्यातलं शुद्धीकरणानंतर अजून एक अडचण अशी असती की शुद्धीकरण तर होते, परत त्यांना समाजामध्ये तितकं स्थान मानाचं मिळालं पाहिजे.
हम्म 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 हम्म.
बजाजी निंबाळकरांच्या मुलाला महादजीला शिवाजी महाराजांनी आपली मुलगी दिलेली आहे, सोयरीक करून घेतलेली आहे.
सोयरी करून घेतली.
म्हणजे नातं आहेच, नातं अजून वाढवलेलं आहे, म्हणजे किती मान सन्मान मिळू शकतो हे दाखवून दिलेलं आहे.
हा हा. हो हो. बरोबर.
हे आमच्या बरोबरीच आहेत शुद्धीकरण झाल्यानंतर पण. असाच एक उल्लेख सापडतो, नेताजीच्या घरासोबत एक नातं सोयरीक झालेलं आहे, तर पक्का रेफरन्स मिळत नाही मात्र त्याचा, मात्र असा एक रेफरन्स मिळतो.
हम्म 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 हम्म.
हे जे गेले
पालकरांच्या घरामध्ये आपली मुलगी दिली अशी
दिलेली आहे, पण त्याचा नेमका कुणाला ती कोण आहे, कुणाला दिली हे नेमकं मिळत नाही.
आणि त्यांचंही मला वाटतं आधीपासून पालकरांची नातं आहे, पुतळाबाईंचं काहीतरी माहेर पालकर होतं.
नातं आहे, नातं आहे, काहीतरी नातं आहे, काहीतरी पालकर आहे, काहीतरी नातं आहे, नेमके त्याचे रेफरन्स मात्र मिळत नाहीत, पण नातं आहे आणि परत त्यांना समान तो दर्जा परत दिलेला आहे. त्यातली दुसरी मजा बघा, दर्जा दिलेला आहे पण परत ते पद दिलेलं नाही, मात्र हिंदू करून घेतलेलं आहे, सामाजिक स्थान त्यांना मात्र परत मिळवून दिलेलं आहे.
हा. बरोबर बरोबर
पण ते पद का दिलं नाही तर महाराजांनी ते सोडून गेले होते ते, म्हणून ते दिलेलं नाहीये, ते की त्याचं धार्मिक कुठलं कारण नाहीये.
बरोबर.
दुसरा अजून एक सांगायसारखा मुद्दा म्हणजे जसं मुस्लिम धर्मांतरण आपल्याला माहिती असतं, तसं ख्रिश्चन सुद्धा धर्मांतरण होत होतं, मोठ्या प्रमाणात होतं आणि गोव्यात विशेष करून होत होतं.
गोव्यामध्ये फार होतं.
आणि आपल्याला तो इन्क्विजिशन ऑफ गोवा हा ऐकून माहिती असेल, कपिलकरांचं पुस्तक आहे.
हो हो, प्रियोळकरांचं पुस्तक.
आता हे त्यामध्ये त्यांनी हिंदूंवरती किती अत्याचार होत होते त्याचं वर्णन फार उत्तम पद्धतीने त्यात त्यांनी पुराव्यांसहित मांडलेलं आहे.
काटे येतात अंगावर,
अंगावर काटे येतात. की तो जो गोव्यात अजूनही खांब तो आहे ठेवलेला जिथं हिंदूंचं काढावं, हा भयानक भयानक प्रकार होते.
म्हणजे एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा इतके दोघांचे भयानक प्रकार आहेत.
शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये तिथला जो गोव्याचा जो विजयी म्हणतात त्याला, की व्हाईसरॉय होतो, तो व्हाईसरॉयनं एक आज्ञा काढली होती की गोव्यातनं हिंदूंनी एक तर ख्रिश्चन धर्म स्वीकारावा किंवा हा देश सोडून निघून जावं, अशी महाराजांच्या कालखंडात आज्ञा काढलेली बरं का.
व्हाईसरॉय. बर.
आणि ही गोष्ट महाराजांना कळती, महाराजांनी बारदेशावरती हल्ला केलाय. हा तोच कालखंड जेव्हा सप्तकोटेश्वराचं मंदिर उभं केलं ना, तोच वेळी.
हा हा हा.
आणि महाराज गोव्यावरती हल्ला करायचे प्रॉपर नियोजन करतात.
हो, ते त्याला कळतं आणि तो डाव फसतो.
आणि हे हा त्यांना कळतं, मग तो ऍक्च्युली डाव फसतो आणि मग महाराज परत माघारी येतात. त्यावेळी एक पत्र, एका इंग्रजाचं पत्र आहे.
अच्छा.
आता ह्या पत्राला पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. त्या पत्राचा मजकूर असा आहे की शिवाजी महाराजांनी तिथल्या त्या पादऱ्यांना बोलवलं, ख्रिश्चन मिशनरींना, आणि त्यांना सांगितलं तुम्ही हिंदू धर्म स्वीकारा, आणि नाही स्वीकारलं म्हणून त्या चार जणांची मुंडकी मारली.
अच्छा. ओ हो हो.
असं इंग्रजांनी पत्रात लिहिलेलं आहे. आता काही जण त्याच्यावरती संशय व्यक्त करतात, ते इंग्रजांना जे हकीकत अगदी मुंडकी मारली हकीकत नसेल किंवा हिंदू, पण महाराजांनी याला ठार मारलंय सत्य, प्रत्युत्तर दिलेलं आहे.
हा, पण त्यांना ठार मारलं हे सत्य.
हिंदूंवरती जे अत्याचार होता त्या अत्याचाराला प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि तो विजराईला तो हुकूम मागे घ्यायला लावलेला आहे.
हा हा. हम्म हम्म हम्म. हो का?
हो, हे महाराजांनी हिंदू धर्माच्या विरोधात जर काही होत असेल, विरोधात जर काही होत असेल तर त्यांनी ते स्वतः हल्ला करून परतून लावायचा प्रयत्न केलेला आहे.
क्या बात है. म्हणजे धर्मांतराला अगदी खणखणीत विरोध.
हा, खणखणीत विरोध, खणखणीत विरोध आहे, दहशत.
हा हा हा, दहशतच. हा, असं ये डर अच्छा है.
हो, म्हणजे घर वापसीची उदाहरणं महाराजांनी पहिल्यांदा घालून दिलेली आहेत.
हा, होय,
धर्मांतरणाची बंदी थोडीच तो उत्तर महाराजांनी दिलेलं आहे.
तोडीस तोड उत्तर. हा, हो.
त्यामुळं हे दिसतं की
सर्व धर्म समभाव वगैरे असलं काय भोंगळपणा शिवाजी महाराजांच्या डोक्यात तरी नव्हता, आपल्या डोक्यात कुठून आला हे
भोंगळपणा काही नाही याच्यात. हा, म्हणजे माहित नाही.
लोकांनी भरवून दिलाय असं म्हणायला हरकत नाही.
पण महाराजांना हिंदू धर्माच्या रीतींबद्दल प्रचंड आदर आहे आणि ते स्वतः धार्मिक हिंदू आहेत.
हो, आहेच ना, प्रश्न नाही. हो हो हो. ते ह्याला श्रीशैल्यमला कथा सांगतात, श्रीशैल्यमला मंदिर आहे शिवाजी महाराजांचं.
कथा. हो हो हो. शिवाजी गोपुर म्हणून देखील गोपुर आहे,
म्हणजे स्वतःची त्यांची धार्मिक वृत्ती होती, प्रखर हिंदू होते.
प्रखर होती. सप्तकोटेश्वरचा तेच आहे
हो, जीर्णोद्धार आहे.
जीर्णोद्धार आहे तो,
हो हो हो, प्रश्नच नाही. एकूण काय की शिवाजी महाराजांच्या सर्व धर्म समभावी असण्याचं जे चित्र रंगवलंय हे कुठल्या तरी <laughs> रंग लावून रंगवलेलं आहे, खरं नव्हे.
ते खोटं आहे. <laughs> हा, ते काही नॅरेटिव्ह सेटिंगचा तो भाग आहे.
हा हा हा, बस बस बस, बाकी काही नाही. ठीक, आज थांबूया, पुन्हा आणखीन काही मुद्द्यांवर बोलूया.
हो, भेटू.
नमस्कार.